नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 30 मे 2025. आत्ता आपण आलेलो आहे ट्रॅक्टरमधील कांदा लिलावाला. मागील व्हिडिओमध्ये आपण पिकअपमधील कांदा लिलाव बघितला आजचा. तर पिकअपमधील कांद्यांना सरासरी हा 1300, 1400, 1500 असा रेट चालू होता व हायेस्ट 1900 बघितलेला. आज पण आपण बघूया आज ट्रॅक्टरमधील कांद्याला कसा भाव असतो. काल पिकअप व ट्रॅक्टरमधील कांद्याच्या भावामध्ये फरक होता भरपूर. काल जवळपास 2300 हायेस्ट गेलेला होता ट्रॅक्टरमध्ये. लिलाव चालू झालेला आहे आता. बघूया शेतकऱ्यांना विचारून कसा गेलेला आहे त्यांचा कांदा. पहिलाच ट्रॅक्टर आहे. काय भाव गेले हो? 1111, 1111 गेलेले. काय भाव गेले दादा हे तुमचे? गेले 551. कुठला आहे माल? बीएड. 551 डॅमेज झालेला आहे. 551 रिजेक्शन आहे. काय भाव गेले हो? 1025, 1025 रुपीज. बघू पुढं. काय भाव गेला हो? 1051. कुठला आहे माल? निळवंडी. बरं, 1051 गेलेले, 1051 रुपीज. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा हे? किती गेले? 1100, 1100 गेलेले. बघू पुढं. ड्राय माल आहे. काय भाव गेले हो? 1015, 2015. कुठला आहे माल? सुकापूर. कोणतं बियाणं आहे? घरचं आहे का? किती माल आहे? 10 ट्रॅक्टर साठवलेले काय? किती दिवसांनी काढायचे ते का लगेच काढायचे? पुढच्या महिन्यात. 2000 किती गेले म्हटले? 25, 2025, 2025 रुपीज. बघू पुढं. काय भाव गेले कांदे? 1900. कुठला आहे माल? सुकापूर. 1900 गेलेला आहे. कोणतं बियाणं हो? प्रशांत. 1926 गेलेले. पावती बघू शकता. 1926 rupees. Super quality dry माल आहे. साईज बघू शकता, 60-65ची साईज आहे. चोपडा माल आहे, डबल पत्ती. काय भाव गेले दादा हे? 2152. कुठला आहे माल? कोणता तालुका? सुरगाणा. 52. पावती बघू. 2152. पावती बघू शकता. 2152 रुपीज. चोपडा माल आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेले दादा हे? 1100, 1100 ना? 1800 का? सॉरी, 1800 गेलेले. 1800 रुपीज, 1800 रुपये. कुठला आहे दादा माल? बोरगाव. बरं. काय भाव गेला? 1100, 1100 गेलेला आहे.
काय भाव गेले हो?
1660.
1660. कुठला आहे माल दादा? 1660. कोणतं बियाणं हो? प्रशांत. बरं, साठवलेला आहे काय माल? किती साठवलेला? 7-8 ट्रॅक्टर. हो गेलो 1781. बरं, खाद आहे रिजेक्शन. काय भाव गेले हो खाद? 451. 451 गेलेले. बघू पुढं काय भाव गेले कांदे? 800. बरं, डॅमेज आहे. साकोरे पावसाने ओले झाले ते काय? बरं, उन्हाळे ड्राय माल आहे. काय भाव गेले हो? 1385. कुठला आहे माल? कोणता तालुका? कोणता तालुका? सुरगाणा. बरं, 1385. सुपर क्वालिटी, कलर बघू शकता, साईज बघू शकता, 60-65 साईज आहे. काय भाव गेले काका हे? 1852. 1852 गेलेले. पावती बघू शकता तुम्ही. 1852 रुपीज. सुपर क्वालिटी माल आहे, ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेले काका हे?
1600 रुपये.
1600 का? कुठला आहे माल?
ओझरखेड.
ओझरखेड. बरं, 1600 गेलेला आहे. साईज बघू शकता, 60-65ची साईज आहे पूर्ण ट्रॅक्टरमध्ये. 1600 गेलेले. बघू पुढं काय भाव गेले हो? 1801. कुठला आहे माल? सुक्याना. कोणता बियाणं आहे?
गुलाबी.
गुलाबी का? कोण गायत्री गुलाबी. बरं, 1801, 1801 rupees. Super quality, 1801. Dry माल आहे, डबल पत्तीमध्ये, कलर पण चांगला आहे, बघू शकता. काय भाव गेले दादा हे? 1800. कुठला आहे माल? वर खेडा कनाशी. बरं, 1801 गेलेला आहे. 1801 रुपीज. ड्राय माल आहे, डबल पत्तीमध्ये, सुपर क्वालिटी. काय भाव गेला दादा? 1600. कुठला आहे माल? मोहाडी का? बरं, 1600. काल किती गेले होते? 1780 का? 1780. हाच माल होता ना? आज जवळजवळ 150-200 न फरक पडला, कमी गेला आज. 1600 गेलेला आहे. काय भाव गेले दादा आज? 1500 किती? 1540. 1540 रुपीज. कुठला आहे माल? मोहाडीचाच का? बरं, 1540. कोणतं बियाणं हो? गजाननचं बियाणं आहे, 1540. काय भाव गेले हो? 1875. 1875 रुपीज. कुठला आहे? अंधारपाडा. कोणतं बियाणं? प्रशांत. 75 गेलेले. पावती बघू शकता. 1875 रुपीज. किती साठवलेला आहे माल? 2-3 ट्रॅक्टर का? बरं.
काय भाव गेले हो? 1500. बर, 1500 गेलेले. बघू पुढं. ड्राय माल आहे, साईज बघू शकता, 50-55 साईज आहे. काय भाव गेले? 1855. पावती बघू शकता, 1855 रुपीज. काय भाव गेले दादा हे? 1100. बरं, 1100 गेलेले. गेले हो 1390. 1390, 1390 rupees. Dry माल आहे, चांगली क्वालिटी. काय भाव गेले काका हे? 1526. कुठला आहे माल? चिंचखेड. ओके, 1526 गेलेलं आहे. कोणतं बियाणं हो? कोणतं बियाणं? राईचं बियाणं आहे. 1526, 1526 rupees. माल बघू शकता, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा हे? 1300. बरं, 1300 गेलेले. बघू पुढं. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, चोपडा आहे एकदम. काय भाव गेले हो? किती गेले? 1400. 1400 गेलेले. 1400. 55-60ची साईज आहे, 1400 रुपये. सुपर क्वालिटी आहे, ड्राय माल आहे, डबल पत्तीमध्ये, साईज मीडियम आहे, 50-55. काय भाव गेले हो? 1800. कुठला आहे माल? आंबेवणी. कोणतं बियाणं होतं हे? प्रशांतचं का? बरं, किती माल आहे टोटल? साठवलेले का? लगेच काढायचे का थांबायचं? थांबवायचे का? किती महिने? 2-1 महिने. बरं, 1800 रुपये गेलेले. Super quality. काय भाव गेले हो? 1500. बरं, कुठला आहे माल? कोणला? वडनेर भैरव. 1500. सुपर क्वालिटी चोपडा माल आहे, 50-55 साईज आहे. काय भाव गेले दादा हे? 1680. कुठला आहे माल? गोल्ठन. 1680. कोणतं बियाणं हो? घरगुती. 1680. सुपर क्वालिटी चोपडा आहे माल, 1680 गेलेला आहे. किपिंग क्वालिटी चांगली आहे, एकदम मस्त आहे. रिजेक्शन आहे. काय भाव गेलो हे? 426. बर, रिजेक्शन आहे, डॅमेज आहे हलकासा. काय भाव गेले हो?
1270.
1270. पावती बघू शकता. कुठला आहे माल?
बाडगीचा पाडा.
बाडगीचा पाडा. कोणता तालुका?
दिंडोरी तालुका.
दिंडोरी तालुका. 1270. काय ओले झाले ते काय पावसानं?
हो, ओले.
ओले, थोडे ओले झाले ते ना. बरं, 1270 गेले. काय परवडत का एवढ्या ना?
नाही ना, आता वल्ले झाल्यामुळे ते लय नाव नाव ठेवता येत नाही.
किती कांदे ओले झाले?
हे दोन ट्रॅक्टर.
दोन ट्रॅक्टर का? टोटल किती?
टोटल बाकी आदुगा काढले सहा ट्रॅक्टर. हे दोन ट्रॅक्टर वल्ले.
सहा ट्रॅक्टर. बर, 1270 गेलेला आहे. डॅमेज आला का? काय भाव गेले हो हे? किती गेले? किती? 1301. बरं, कुठला आहे मालदा? बीएड. 1301 गेलेले. बघू पुढं. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे. काय भाव गेले दादा हे? 1341. बरं, पावती बघू शकता. 1341 rupees. काय भाव गेले हो? किती गेले? किती? 1775. बरं, 1775, 1775 rupees गेलेला आहे. किती गेले?
1600.
1605, 1605 rupees. Okay. काय भाव गेले हो? 1406. बरं, 1406 गेलेले. काय भाव गेले? 1600, 1600 रुपये. कुठला आहे माल? दिंडोरी. बरं, 1600 रुपये गेलेला आहे. काय भाव गेले हो?
1525.
1525. कुठला आहे माल? बहादुरी. कोणतं बियाणं? बरं, 1525 गेलेले. बघ पुढं. बघितले मित्रांनो आजचे आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे, तर ट्रॅक्टरमधील सरासरी पण आज 1400-1500 चालू होती आणि हायेस्ट 2000 पर्यंत बघितलेला आपण. काल 2300 बघितलेला होता हायेस्ट ट्रॅक्टरमध्ये, तर आज 2000, म्हणजे आज ट्रॅक्टरमधील रेंज थोडी कमी झालेली आहे. सरासरी पण कमी झालेली. काल सरासरी 1600-1700 चालू होती, तर आज ती 1400-1500, म्हणजे ट्रॅक्टरमधील लिलाव हे जवळपास 200ने कमी होते आज. खाद जर बघितली तर खाद ट्रॅक्टरमधील खाद आज 200, 300, 400 अशी चालू होते व गोल्टी आपली 600-700 चालू होती. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचे बाजारभाव. तोपर्यंत चॅनलला आपल्या फॉलो करून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा चला शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. धन्यवाद.